उत्तमचंद बगडिया कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, रिसोड इथं NSS, लैंगिक शोषण व रॅगिंग विरोधी समिती, मराठी विभाग आणि सांस्कृतिक समितीच्या वतीनं 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शुभांगी मानमोठे तर प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक पूजा पाठक या होत्या. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात प्राध्यापक पाठक यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली व आज त्यांच्यामुळे आज अनेक क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीनं कार्य करून सन्मानानं जगत आहेत असं म्हटलंय. तर ॲडव्होकेट शुभांगी मानमोठे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून सावित्रीबाईंचं कार्य अफाट आहे. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह काढलं, त्याचप्रमाणे केशोपन प्रथा बंद केली. सत्यशोधक समाजाचे कार्य पती निधनानंतर समर्थपणे चालवले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर MP Khedekar यांनी केले. त्यांनी प्रास्ताविकातून सावित्रीबाईंचं काव्य हे अनुभवी विश्वातून पुढे आल्याचे त्यांच्या काव्यरचनेतून लक्षात येते असं म्हटलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंजली पुंड हिनं केले तर आभार रिया रोडे हिनं केले. उर्मिला गिरी, वैष्णवी घोडे, संध्या काळे, आरजू दळवी, वैष्णवी राजूरकर या विद्यार्थिनींनी आपले मनोगत मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर नंदेश्वर, प्राध्यापक डॉक्टर बुधवंत, प्राध्यापक डॉक्टर नरवाडे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचं आयोजन प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. कार्यक्रमाला प्राध्यापक टिकार, प्राध्यापक बोंडे, प्राध्यापक डॉक्टर नंदेश्वर, प्राध्यापक डॉक्टर काळे मॅडम, प्राध्यापक वानरे, प्राध्यापक प्रतापती, प्राध्यापक कदम, प्राध्यापक मुंडे, प्राध्यापक पांढरे, प्राध्यापक संदीप जुनघरे, प्राध्यापक राम जुनघरे, प्राध्यापक राऊत, प्राध्यापक बाजड, प्राध्यापक साबळे, प्राध्यापक बोंडे, श्री पुरी घुगे, कोल्हे, पांडे, जमदाडे, गजू जाधव, सूरज नरवाडे, सुनील चराटे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.